आता बातमी आहे बागलाणमधून. बागलाण तालुक्याच्या खमताणे गावात एका नऊ वर्षाच्या बालिकेवरती अत्याचार झाल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेमुळे संपूर्ण सटाणा शहरात संतापाची लाट उसळली असून दोषाला कठोर शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चानंतर सटाणा पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. या आंदोलनात बागलाण व सटाणा शहर नाभिक संघटना सहभागी झाल्या होत्या. संघटनेच्या वतीने पीडित बालिकेला न्याय मिळवून देण्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे. बागलाण तालुक्यातल्या खमताणे गावामध्ये काल एक घटना घडली, जी माणुसकीला काळिंबा फासणारी घटना होती. एका पंच्याहत्तर वर्षाच्या नराधमाने नऊ वर्षाच्या बालिकेवर अत्याचार केला आणि या घटनेची माहिती उघड झाली. त्यानंतर काही गावातील नागरिकांनी या ठिकाणी येऊन पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी एक निषेध मोर्चा काढला आणि निवेदन सादर केलेलं आहे. आणि त्यात ह्या निवेदनामध्ये त्यांची काय मागणी आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही निषेध मोर्चा काढला, निवेदन दिलं, तुमच्या काय नेमक्या मागण्या आहेत, तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आमची अपेक्षा अशी आहे सर की ही केस ही उज्ज्वल निकम सरांकडे दिली गेली पाहिजे केस. निर सदर आरोपीला हा फाशीच झाली पाहिजे आणि ही केस फास्ट ट्रॅकवर लवकरात लवकर आली पाहिजे.
ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर लवकरात लवकर आली पाहिजे आणि ही केस चालवण्यासाठी उज्ज्वल निकम सरांचीच या ठिकाणी नियुक्ती झाली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, आणखीन काय तुमची मागणी होती निवेदनामध्ये?
निवेदनामध्ये मागणी अशीच होती की त्या पंच्याहत्तर वर्षाच्या नराधमाला कठोरची कठोर सजा ही फाशीचीच झाली पाहिजे अशी सर्व आपले जे जेवढे भाविक जमलेले होते, जेवढे त्यांनी हजारोच्या संख्येने जे जमलेले होते, त्यांची एकच मागणी होती की त्या पंच्याहत्तर वर्षाच्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ती फाशीची सजा देण्यासाठी आपले जे हायकोर्टाचे जे वकील आहेत उज्ज्वल निकम सर यांचीच नियुक्ती करण्यात यावी, एवढीच आपली नाभिक समाजाच्या जी संघटना आहे त्यांच्या वतीने तेवढीच मागणी करतो आम्ही.
सटाणा शहरातील आणि बागलाण तालुक्यातल्या नाभिक समाजाची ही मागणी आहे की ज्या अत्याचारित मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती झाली पाहिजे आणि हे केस त्यांच्या माध्यमातून चालवली गेली पाहिजे आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी सर्व समाजाची, नाभिक समाजाची मागणी आहे. प्रखर न्यूजसाठी मी भैया साहेब माळी, भगवान पवार सह सटाणा.